गुड मॉर्निंग शुभ सकाळ भांडू बहिणू काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हा झाला सण. आज तुमचं चहा पाणी कसं आज ना हे असन तुम्हाला शिवरात्र आहे की नाही? आज शिवरात्र आहे ना तर त्याच्यामुळं अं, मी तर नाही धरला मी धरीत नाही तुम्हाला तर चांगलं माहिती आहे उपास. म्हणलं आज चला मस्त काहीतरी झणझणीत करावं म्हणलं. हम्म. असं आज त्याच्यामुळे मला आज पुरी आणि भाजी आणि थोडा श- काय करणार आहे का नाही? तुम्ही म्हणता काय संगीत आहे तुम्ही सगळं आधीच सांगून टाकतात आहे ना? होय? नाही नाही. गोडमध्ये काय आहे तर मी तुम्हाला दाखवते नक्कीच. म्हणलं चला तुम्हाला पुऱ्या करताना दाखवते पहिलं. भाजी झालेली आहे. आणि इकडं पुऱ्या चालल्यात. चंद्र केलाय बघा. आहे का? चंद्र काय बघा. गोल गोल आहे का नाही? इकडं भाजी झाली बरं का. आता गरम आहे ती. हे बघा. आलूची भाजी केली मी. याची एक एकच चपाती व्हायला लागली हे व्हायला लागली बा, पुरी व्हायला लागली. एवढी लाटून पण काय फायदा आहे? म्हणलं चला. बघा आता आहे का सोम. असं आहे बघा. तर आज कोणा कोणाला उपास आहे मला सांगा कमेंटमध्ये. आणि उपासाचा आज काय मग रताळे बिताळे आहे की नाही? कोणी रताळे कोणी साबुदाणा खातंय कोणी काय काय खातंय. हो की नाही? भरपूर खातात काय ना काय काय. पण जर मला असं वाटतं जर तुम्हाला जर उपवास करायचाच असेल ना एक दिवस नाही का आपल्याला चांगला असतो पोटासाठी उपवास. तर मला असं वाटतंय न काही खाता फळं खायचे. हो काय बरं भावना बहिणी तुम्हाला काय वाटतंय? मस्त फळं खायचे. तुमची एक उपास तर उपास पण होऊन जातोय आणि तुमच्या याचं हे होऊन जाते ओके तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.
आम्ही पहिले डोंगराला जायचो होतो. महाशिवरात्र लय मजा यायची. लोक आमच्या इथं अं, महादेवाच्या डोंगराला जे आहे का तिथं आहे ना खूप मोठा भंडारा होतोय भावना बहिणी सर हे अं, साबुदाणा कोणी केळी देतंय कोणी साबुदाणा देतंय कोणी काय काय देतंय असं भरपूर राहते. तर लोक तिथे जाऊन खायचे आणि मी भरून न्यायचे. भरभर साबुदाणा. डबे भरभर शाब साबुदाणा मायावाली चहा खायला लेकाला घेऊन जायचे सगळ्याला. गलीतली लेकरं आम्ही सगळेजण जायचं. अशी गोष्ट आहे बघा. मस्तपैकी डोंगरस आहे ना जाऊन खायचं. डोंगर जायचं मस्तपैकी मजा करायची. होय. तर खूप दिवस झाले मी गेलीच नाही डोंगरावर. आता गेले ना तर नक्कीच जाईन पण आज नाही जाणार आज नाही जाणं होणार कारण की मला आज थोडं काम आहे. व्हिडिओ काढायला गेले बी तर तिकडे जात नाही भावना म्हणून कारण काय होते माहिती का वर चढलं ना त्या डोंगरावर तर मला होते काय बीपीचा मला खालीवर श्वास होती मला. आणि डोंगर खूप वर येते आता पहिल्यासारखी तर समजा ताकद नाही ना. <laughs> पहिलं आपण लहानपणी पुरं डोंगर हिंडत होतो आहे की नाही? मग आता तशी नाही ना आहे की नाही? त्याच्यामुळं आता नाही हिंडता येत. आपलं खालून खालून कारण की व्हिडिओ काढायचं पडत एक तर व्हिडिओ काढा पटापटा. मग अं, दाजीला काम पण राहतंय मग दाजीचं घाई घाई चल लवकर चल लवकर चल लवकर. डोंगर हिंडायचं म्हणलं तर कसं माहिती आहे का? असं एक निवांत पाहिजे. की जावं आपण मस्तपैकी. हो की नाही? मस्त फिरून फारून यायचं. खाऊन पिऊन. तर असं आहे. आणि आमच्या इकडं खूप मोठं असं ते मंदिर आहे. एकच आहे आमच्या गावामध्ये अंबडमध्ये. तुम्ही जर जवळपासचे असताना तुम्हाला नक्कीच माहीत असेल अंबडमध्ये एक म्हणजे मंदिर तर तसे लय मोठे आहेत महादेवाचे. पण अं, जागृत म्हणायला गेलं की बुवा लय म्हणजे अं, याचं ते म्हणजे जेव्हा आम्ही लहान लहान होतो का लहान लहान असताना सुद्धा ते मंदिर होतं. तसं समजा ते जागृत मंदिर आहे. अशी गोष्ट आहे बघा. मी लहान असताना मला अजून पण कळत आहे अजून पण मला कळत आहे ते. अं, लहान मी लहान होते तेव्हा मै माय मै चुलती त्या अं, महादेवाला गेल्या होत्या बरं का. आणि तिथं आहे ना मला लय मोठा काटा घुसला होता माझ्या पायामध्ये रस्त्यामध्ये. अक्षरशः मी माय रडत होती माझ्यासाठी. आणि निघाणच नव्हता तो काटा. तर महिमा रडत होती. महिमा म्हणत होती ते जे याच्यावाले लोक नसतात का ढोर चलिणारे त्याला म्हणत होती हो दादा काढून दे एवढा काटा. निघतच नव्हता मी लय आडत होते. महिमा म्हणत होती बाई मी कशालाच आले असन? माझ्या लेकराला काटा घुसलाय. तर मला ती बात अजून पण आठवते. <laughs> ध्यानात आहे. अशी गोष्ट आहे माईची माया लय वेगळी राहते हो. तर कधी पण तिथं गेले ना त्या रस्त्यामध्ये तर मला असं दिसतंय. अशी मी माय मी चुलती मी जसं काय तिथं रडायला लागले. आणि अशा आपल्या जुन्या आठवणी खूप हे राहतात हो राहतात का नाही? की ते आपण कधी विसरू शकत नाहीत. आणि मी डोंगरावर फिरलेले ते सगळं दिसतंय. मी माझ्या लेकराला घेऊन गेले. सगळं दिसतंय बघा. त्याच्यामुळे मी तिकडे जात नाही जास्त. बरं लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपलं फेसबुकचं पण अकाउंट आहे. संगीता sangitaankushgaikwad blog. तर तिथं पण फॉलो करायला विसरू नका. आणि इंस्टाचं पण आहे. तर नक्की नक्की फॉलो करा. आपल्या बाता काय थकत नाही होय. मी बोलायला गेलो तर तुम्हाला चार पाच घंटे बोलत. आहे ना बरं भावंड बहिण तुम्ही पण ऐकता. चला नक्कीच कमेंट टाका एक एक. तुम्ही पण तुमच्या पण आठवणी आहेत का अशा काहीतरी? तुम्ही पण जात होतात का लहानपणी महादेवाला? तर मला सांगा कमेंटमध्ये. मला चांगलं वाटेल तुमचे कमेंट वाचायला आहे की नाही? लव यू सगळ्यांना. बाय टेक केअर घ्या सगळ्यांनी काळजी.